मित्रांनो, तुम्ही असं अनेक ठिकाणी पाहिलं असेल की जे लोक पाप करत असतात, गैरमार्गाने पैसे कमवत असतात, खोटं बोलून फसवणूक करून साध्या सरळ स्वभावाच्या लोकांना मूर्ख बनवून धन कमवत असतात, असे लोक अधिक आनंदी आयुष्य जगत असतात. जे लोक लूट करून, बेईमानी करून आणि खरी गोष्ट सांगून खोटी गोष्ट विकतात आणि अशा मार्गाने जे लोक पैसे कमवतात असे लोक इनामदार लोकांच्या तुलनेत अधिक सुखी दिसत असतात. असं का? जे लोक धन कमवण्यासाठी फसवणूक आणि हिंसेचा आधार घेतात अशी लोक दिवसेगणित अधिकाधिक प्रगती का करत असतात? तर हाच प्रश्न एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारला. एका वेळेची गोष्ट आहे. भोलेनाथ आणि माता पार्वती कैलास पर्वतावर विराजमान होते. दोघांमध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टींवर चर्चा चालू असायची. माता पार्वती प्रश्न विचारायची आणि भगवान भोलेनाथ माता पार्वतीला त्या प्रश्नांचे उत्तर देऊन समाधानी करायचे. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना विचारते, हे भोलेनाथ, तुम्ही स्वयं या तिन्ही लोकांचे स्वामी आहात. तुम्ही या तिन्ही लोकांचे रचयिता आहात. तुम्ही या तुम्हीच या तिन्ही लोकांचे पालन करत आहात. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही एकच शक्ती आहेत. तिघेही एका शक्तीचे वेगवेगळे रूप आहेत. माता पार्वती पुढे म्हणाली, हे देवाधिदेव महादेव, मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की या संसारात जे पापी लोक असतात, अत्याचारी लोक असतात, अहंकारी लोक असतात, जे लोक नेहमी साध्या सरळ स्वभावाच्या लोकांना त्रास देत असतात, असे लोक सुखी का असतात? असे लोक श्रीमंत का असतात? मी असं पाहिलं आहे की असे लोक खूप जास्त धनवान असतात. देवी लक्ष्मी अशाच लोकांवर अधिक प्रसन्न का असते? मला या बाबतीत तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. जेव्हा भोलेनाथांनी माता पार्वतीचं हे बोलणं ऐकलं तेव्हा भोलेनाथ म्हणू लागले, हे देवी पार्वती, हा संसार एक महासागर आहे. यामध्ये काय काय घडत असतं याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. हे देवी, तुमच्या ह्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगणार आहे. अशा प्रकारे भगवान भोलेनाथ माता पार्वतीला सोबत घेऊन पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी निघाले. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, तुमच्या प्रश्नांची उत्तर आपल्या ह्या प्रवासामध्ये लपलेली आहेत. आता भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांनी त्यांचं वेषांतर केलं आणि दोघेही एक गरीब ब्राह्मण आणि ब्राह्मणी बनले व एका जंगलाच्या मार्गाने पायी ते पुढे पुढे चालले होते. चालता चालता त्यांना मार्गामध्ये कापलेल्या झाडाचं मूळ सापडलं, ज्याचं खोड जमिनीपासून थोडं वर होतं. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती पुढे पुढे चालले होते व त्यांना चालता चालता आता अंधार झाला होता.
अंधार असल्यामुळे भोलेनाथांना त्या झाडाचं ते खोड दिसलं नाही आणि भोलेनाथांचा पाय त्या खोडाला लागला आणि जसं त्यांना ठेस लागली भगवान भोलेनाथ समोर पडले. ही भगवान भोलेनाथांची लीलाच समजायला हवी. भोलेनाथ जेव्हा जमिनीवर पडले आणि जेव्हा त्यांच्या पायातून रक्ताची धार वाहू लागली तेव्हा हा सर्व प्रकार पाहून माता पार्वती प्रचंड घाबरली. माता पार्वतीने लगेच तिच्या साडीचा एक तुकडा फाडला व माता पार्वतीने त्या तुकड्याचे भगवान भोलेनाथांच्या पायाला पट्टी करायला सुरुवात केली. जेव्हा साडीची पट्टी माता पार्वतीने भगवान भोलेनाथांच्या पायाला बांधली आणि जेव्हा भगवान भोलेनाथ उभे राहिले तेव्हा भोलेनाथ त्या झाडाच्या खोडाला पाहून म्हणू लागले, हे तुटलेल्या झाडाच्या खोडा, तू खूप मोठा हो. तुझी उंची या जंगलातील सर्व वृक्षांपेक्षा अधिक असेल. तुझं सौंदर्य या सर्व वृक्षांपेक्षा अधिक असेल. वृक्षांमध्ये तू सर्वात मोठा वृक्ष म्हणला जाशील. भगवान भोलेनाथांनी त्या तुटलेल्या खोडाला शाप देण्याऐवजी त्याला आशीर्वाद दिला. भगवान भोलेनाथांच्या या वागणुकीमुळे माता पार्वती ही खूपच नाराज झाली. माता पार्वतीला आता याचं कारण भगवान भोलेनाथांना विचारायचं होतं. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणू लागली, हे भगवंत, तुमची लीलासुद्धा खूपच विचित्र आहे. ज्या झाडाच्या खोडापासून तुम्हाला जखम झाली आहे, ज्यामुळे तुमच्या पायामधून रक्त वाहू लागलं, ज्या वृक्षामुळे तुम्ही खाली पडलात, आज तुम्ही त्याच वृक्षाला इतका सुंदर असा आशीर्वाद दिला. हे भगवंत, तुमची ही माया मी समजू शकले नाही. या गोष्टीचं काय कारण आहे? माता पार्वतीला अत्यंत व्यथित पाहून भगवान भोलेनाथ म्हणू लागले, हे पार्वती, वेळ आल्यावर तुम्हाला या गोष्टीचे उत्तर सुद्धा आपोआप मिळून जाईल. आता तुम्ही कैलास पर्वतावर चला. अशा प्रकारे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती पृथ्वी लोकांचे भ्रमण करून कैलास पर्वतावर परत येतात व त्यानंतर पुन्हा ते त्यांच्या चर्चांमध्ये व्यस्त होतात. परंतु माता पार्वतीच्या मनामध्ये तिच्या प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यामुळे व्याकुळता निर्माण होत होती. मातेला हे समजत नव्हतं की देवाने असं का केलं. मातेच्या डोक्यामध्ये फक्त हाच प्रश्न उत्पन्न होत होता. माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणू लागली, हे महादेव, तुम्ही मला हे सांगा की या संसारातील पापी लोक, पापी मनुष्य जे अहंकारी आहेत, जे दुष्ट प्रवृत्तीचे आहेत, असे लोक सुखी आयुष्य का जगत असतात? दुष्ट लोक का जास्त समृद्ध असतात? तेव्हा भगवान भोलेनाथ पुन्हा म्हणाले, हे पार्वती, तुम्हाला तुमच्या ह्या प्रश्नाचे उत्तर वेळ आल्यावर नक्कीच मिळेल. तुम्ही ती वेळ येण्याची वाट पहा. त्याच वेळेला काय होतं, जे झाड होतं, ज्या झाडाला भगवान भोलेनाथांनी खूप चांगले चांगले आशीर्वाद दिले होते, आता तो झाड खूप मोठा झाला होता. त्या तुटलेल्या खोडामधून एक अंकुर फुटला व त्यापासून एक मोठा विशाल असा झाड तयार झाला.
तो वृक्ष आता खूप मोठा झाला होता आणि त्या जंगलामध्ये जेवढे वृक्ष होते त्या वृक्षांपेक्षा सर्वात उंच तो वृक्ष झाला होता. हळूहळू तो वृक्षाला मोठमोठ्या फांद्या आल्या आणि ते घनदाट बनला. दूर दूरपर्यंत त्याची सावली पसरलेली असायची आणि ह्याच गोष्टीचा त्या वृक्षाला गर्व होऊ लागला. तो त्याच्यापेक्षा छोट्या असणाऱ्या सर्व वृक्षांना पाहून हसत असे व त्यांची मस्करी करत असे. आता त्या वृक्षाच्या घमंडाला सीमा राहिली नव्हती. ती कुठल्याही वृक्षासोबत मिळून बसू राहत नाही आणि स्वतःसमोर दुसऱ्याला तो नेहमी कमी समजत असे. जो पण व्यक्ती ज्या पण स्वभावाचा असतो तो त्या स्वभाव कधीच बदलत नाही. दुष्ट व्यक्ती कधीच त्या दृष्टीपणा बदलत नाही. कित्येक वेळेला काही लोक धन, पद, प्रतिष्ठा मिळाल्यामुळे गर्वाने भरून जातात आणि हे सुद्धा सत्य आहे की हे सर्व त्याच गतीने नष्ट सुद्धा होत असतात. अचानक जर कोणाला शक्ती मिळत असेल, धन मिळत असेल तर तो त्याच्या मर्यादापासून बाहेर जाऊ शकतो. काहीच असे असं असतात ज्यांना धनाचा किंवा त्यांच्या पदाचा अभिमान नसतो. तो वृक्ष आता खूप मोठा झाला होता, घनदाट झाला होता. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांना त्या झाडावर त्यांचे घरटे बनवायचे होते. परंतु तो वृक्ष इतका गर्विष्ठ झाला होता की जो पण पक्षी त्या वृक्षाच्या फांदीवर त्याचे घरटे बनवण्यासाठी किंवा फक्त बसण्यासाठी जरी येत असेल तेव्हा तो वृक्ष त्या पक्ष्यांना घाबरून तिथून पळवून लावायचा. त्या वृक्षाला असं वाटायचं की हे सर्व पक्षी माझे सौंदर्य नष्ट करतील, माझ्यावर घरटे बनवतील, दिवस रात्र माझ्यावर विष्ठा करतील. जर हे माझ्यावर राहिले तर याच्यामुळे मी दूषित होईल. तो झाड त्या पक्ष्यांना अनेक वेळा घाबरून पळवून लावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तरीसुद्धा पक्षी त्या झाडावर त्याचा घरटं बनवतात. आणि जेव्हा एखादा पक्षी त्या झाडावर त्याचा घरटं बनवत असे तेव्हा तो झाड तीच फांदी खाली पाडत असे, त्याची पानं खाली पडत असे. कित्येक वेळाला त्या झाडाने त्या पक्ष्यांची अंडी आणि पिल्लांना सुद्धा खाली पाडले होते आणि या गोष्टीमुळे सर्व पक्षी खूपच दुःखी झाले होते. ते मनातल्या मनात त्या वृक्षाला खूप वाईट साईट बोलायचे. त्या वृक्षाचे हे दुष्टकृत्य भगवान भोलेनाथ सुद्धा पाहत होते. हळूहळू वसंत ऋतू येतो आणि त्या वृक्षाला पुन्हा एकदा नवीन पानं आणि फांद्या येऊ लागतात. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे की वसंत ऋतूमध्ये वृक्ष किती सुंदर दिसत असतात. त्यामुळे स्वतःला पाहून त्या वृक्षाचे गर्व सातव्या आसमानात गेला होता, कारण पूर्ण वनामध्ये त्या वृक्षापेक्षा सुंदर दुसरा कोणताही वृक्ष नव्हता. कारण त्या वृक्षाला भगवान भोलेनाथांचा वरदान प्राप्त झाला होता. त्याला विशाल आणि सुंदर होण्याचं वरदान स्वतः महादेवानेच दिलं होतं. एका दिवसाची गोष्ट आहे. खूपच जोरात वादळ वारा येतो. त्या वाऱ्याचा वेग इतका जास्त होता की त्या जंगलातील सर्व वृक्ष अत्यंत भयभीत होऊ लागले. परंतु तो सुंदर वृक्ष ज्याला भगवान भोलेनाथांनी आशीर्वाद दिला होता तो त्याच्या गर्वामध्ये होता. तो हसत होता. त्याच्यापेक्षा छोटे जेवढे वृक्ष होते ते सर्वजण मिळून मिसळून एकत्र राहत होते आणि तो वृक्ष त्या जंगलामध्ये एकटा उभा होता. त्याला त्याच्या विशाळ असण्यावर खूपच घमंड होता. परंतु आज त्याचे हे विशाल स्वरूप आज त्याच्यासाठी एक मोठे संकट घेऊन आले होते.
त्या भयानक अशा वादळामध्ये तो वृक्ष स्वतःला वाचवण्यासाठी असमर्थ ठरला आणि त्या वादळामध्ये त्या वृक्षाला मुळापासून खाली पाडलं आणि कमीत कमी पन्नास ते शंभर क्विंटल माती त्या मुळासोबत जमिनीवर वर आली. तो वृक्ष जमिनीला पाच फुटापर्यंत खोल खड्डा बनवून जमिनीवरून खाली पडला. आज त्याचं मोठं असणं त्याच्यासाठी एक मोठा शाप ठरला होता. वृक्ष आता जमिनीवर पडला होता. त्याच मार्गावरून भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती पृथ्वीचं भ्रमण करण्यासाठी निघतात. माता पार्वतीला भगवान भोलेनाथांकडून त्यांच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं होतं आणि म्हणूनच माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे भगवंत, मला हेच समजत नाही की तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर कधी देणार आहात. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणू लागले, हे पार्वती, आज आपण या पृथ्वी लोकांचे भ्रमण करण्यासाठी जाऊया. त्यानंतर बोलत बोलत भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती जंगलाच्या मार्गाने पृथ्वीचे भ्रमण करण्यासाठी निघाले. ज्या रस्त्यामध्ये तो विशाल वृक्ष मुळासकट खाली पडला होता तिथेच भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती येतात. जेव्हा त्या वृक्षाला खाली पडलेलं माता पार्वतीने पाहिलं तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणू लागली, हे देवाधिदेव, तुमची लीला खूपच विचित्र आहे. बघा, हा किती सुंदर वृक्ष आहे, किती विशाल वृक्ष आहे. या जंगलामध्ये याच्यासारखा एकही वृक्ष नाही. हा वृक्ष सर्वात मोठा आहे, सर्वात सुंदरही आहे. त्याची सावली किती सुंदर असेल, किती शीतल असेल. परंतु वादळाने ह्याच्यासोबत खूप वाईट केलं. हे भगवंत, तुम्ही पाहताय ना, या वृक्षाला या वादळाने मुळासकट खाली पाडले आहे. या गोष्टीचं कारण काय आहे? हे प्रभू, या सुंदर वृक्षाला तुम्ही इतकं अल्पायू का बनवलं? तुम्ही ह्याचा नाश का केला? तेव्हा भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणू लागले, हे पार्वती, तुम्ही सुद्धा खूपच भोळ्या स्वभावाचे आहात. तुम्ही जरा लक्ष देऊन पहा, हा तोच झाड आहे ज्या झाडाच्या खोडाला ठेच लागून मी खाली पडलो होतो आणि माझ्या पायातून रक्त वाहत होते. मी जमिनीवर पडलो होतो. हा तोच वृक्ष आहे, परंतु हे मात पार्वती, मी त्या वेळेला ह्या वृक्षाला वरदान दिला होता. तुम्हाला तो वरदान आठवतंय का? तेव्हा माता पार्वती म्हणाली, हो प्रभू, मला हे खूप चांगल्या प्रकारे लक्षात आहे. तुम्ही या वृक्षाला विशाल होण्याचं वरदान दिलं होतं. महादेव म्हणतात, हे पार्वती, जर त्या वेळेला मी ह्या खोडाला काढण्याचा प्रयत्न केला असता तर माहीत नाही मला किती परिश्रम करावे लागले असते, परंतु तरीसुद्धा मी या वृक्षाला मुळासकट बाहेर काढू शकलो नसतो. या वृक्षाला मुळासकट बाहेर काढण्यासाठी मला अत्यंत कठोर परिश्रम करावा लागला असता आणि तेव्हा कुठे मी ह्या खोडाला बाहेर काढू शकलो असतो. हा झाड खूपच अत्याचारी आणि अहंकारी होता आणि म्हणूनच याचा नाश करणं माझ्यासाठी अत्यंत गरजेचं झालं होतं.
हे पार्वती, आणि म्हणूनच मी या वृक्षाला विशाल होण्याचा वरदान दिला होता. म्हणूनच मी या वृक्षाला म्हणालो होतो की या जंगलामध्ये तू सर्वात मोठा बनशील. हे देवी, तुम्ही पाहताय ना, हा वृक्ष मोठा झाला आणि जंगलातील इतर सर्व वृक्षांपेक्षा हा खूप मोठा झाला आणि त्याच्या याच अहंकारामुळे त्याला या स्थितीमध्ये पोहोचवलं आहे. हा जंगलातील सर्व वृक्षांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजू लागला होता. तो कुठल्याही पक्षाला त्याच्यावर घरटे बनवू देत नव्हता. जर एखाद्या वाटसरू त्याच्या सावलीमध्ये बसण्यासाठी येत असेल तर हा त्याची पानं खाली गाळत असे. अशा प्रकारे हा वृक्ष खूप जास्त अहंकारी होता आणि खूप पापी होता. ह्याने त्याच्या आयुष्यामध्ये कुठलंही चांगलं कर्म केलं नाही. आणि लक्षात ठेवा, जी लोक फक्त नावाने मोठी असतात, ज्यांच्याकडून कोणालाही कोणतंही सुख प्राप्त होत नाही, त्यांचे जीवन अहंकाराच्या लोहाराच्या त्या प पंक्षासारखं होतं, जो श्वास तर घेतो परंतु त्याच्यामध्ये कोणताही जीव नसतो. जी लोक या वृक्षाच्या स्वभावाचे असतात, जे फक्त स्वतःचे पोट मोठे करण्यात लागलेले असतात, जे इतरांना अपमानित करण्याचे कार्य करत असतात, अभिमानाने स्वतःसमोर ते इतरांना कमी समजत असतात, जे फक्त स्वतःवर स्वतःच्या शरीरावर प्रेम करत असतात, ज्यांच्यामध्ये कटुपणा असतो, अशा लोकांना त्यांचाच अहंकार मारत असतो. असे लोक त्यांच्या त्याच वैशिष्ट्यामुळे मारले जातात. जर अशा स्वभावाचा एखादा व्यक्ती खूप मोठा धनाढ्य असेल तर हे अधिक धन त्याला मृत्यूच्या जवळ नेत असतो. माता लक्ष्मी सुद्धा अशा लोकांजवळ अधिक वेळ ह्यासाठी असते जेणेकरून ती त्यांचा सर्वनाश करू शकेल. तुम्ही हे पाहिले असेल की अधिक पैसा असल्यामुळे मनुष्यामध्ये अनेक दुर्गुण येतात. एक मुंगी जेव्हा मरणार असते तेव्हा तिच्या शरीरावर पंख उगवतात. जमिनीवर सरपटणारी मुंगी सुद्धा आकाशामध्ये उडू शकते आणि तेच तिचं उडणं तिला विनाशाच्या दिशेने घेऊन जात असतं. असं म्हणतात की मोठं होणं सुद्धा सोपं आहे, परंतु मोठेपणाने जगणं खूप कठीण आहे. भगवान भोलेनाथ म्हणाले, हे देवी, हा वृक्ष जेव्हा एका छोट्या खोडाच्या स्वरूपात होता तेव्हा सुद्धा त्याच्यामध्ये म मगरुरी होती. मला पाहून सुद्धा हा नतमस्तक झाला नाही. जे छोट्या विचारांचे लोक असतात असे लोक मोठे झाल्यानंतर त्यांच्यामध्ये अशाच प्रकारचा अहंकार निर्माण होतो. असे लोक त्यांच्यापेक्षा मोठ्या माणसाचा आदर सन्मान करायला विसरतात. अशा लोकांमध्ये नम्रतेची भावना राहत नाही. आणि लक्षात ठेवा, जो नतमस्तक होत नाही तो कोणालाही नतमस्तक करू शकत नाही. अहंकाराने जो जगत असतो तो फक्त थोड्या वेळासाठी जगू शकतो. या बाबतीत मी तुम्हाला आणखीन एक उदाहरण देतो. ज्या प्रकारे तोंडाच्या आत जीभ आणि दात असतात, जेव्हा मनुष्य जन्माला येतो जीभ तेव्हा सुद्धा असते आणि जेव्हा मरतो तेव्हा सुद्धा असते, परंतु दात हे जन्माला आल्यानंतर खूप दिवसानंतर येतात आणि मरणाच्या मृत्यूच्या खूप आधी निघून सुद्धा जातात. दोघांमध्ये अंतर इतकाच आहे की जिभेच्या मध्ये नम्रतेची भावना असते, तिला नतमस्तक व्हायचं माहीत आहे आणि म्हणूनच ती दीर्घकालीन असते. आणि दातांमध्ये अहंकार असतो आणि म्हणूनच ते उशिरा येऊन सुद्धा लवकर निघून जातात. अशा प्रकारे ज्या लोकांमध्ये अहंकार असतो त्यांचे जीवन सुद्धा लवकरच नष्ट होऊन जातं.
भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी, त्या खोडाला मुळापासून काढण्यासाठी मला थोडेसुद्धा कष्ट घ्यावे लागले नाहीत. मोठा झाल्यानंतर हा झाड स्वतःहूनच खाली पडला आहे. अशाच प्रकारे जे दुष्ट स्वभावाचे व्यक्ती असतात ते अल्प वेळेसाठी श्रीमंत बनतात. थोड्या काळासाठी असे लोक आनंदी बनतात आणि धनाढ्य बनतात. परंतु ज्या वेळेला मी त्यांना धर्माच्या मार्गावर चालण्याची संधी देतो, जर त्यावेळेला ते सुधारले नाहीत, त्याच्यामध्ये सुधारणा झाली नाही, तर हे देवी पार्वती, ज्या प्रकारे या वृक्षाची अवस्था झाली आहे त्याच प्रकारे मी त्या पापी लोकांची सुद्धा अवस्था करत असतो. माता पार्वतीला आता भगवान भोलेनाथांनी सांगितलेले अगदी योग्य प्रकारे समजलं. माता पार्वती म्हणू लागली, हे भगवंत, तुम्ही तिन्ही लोकांचे स्वामी आहात, तुम्ही धन्य आहात, तुमची माया धन्य आहे, मी तर तुमच्या या मायेला समजूच शकले नाही. तर मित्रांनो, भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला सांगितले कशा प्रकारे पापी मनुष्य शेवटी सर्वनाशाला प्राप्त होतो. रावणाबद्दल सुद्धा तुम्ही ऐकलं असेल, रावण हा खूप मोठा योद्धा होता, विश्वविजेता होता. त्याने तिन्ही लोकांवर विजय मिळवला होता. परंतु रावण अधिक काळासाठी जिवंत राहू शकला नाही आणि एके दिवशी तो सुद्धा मृत्यूला प्राप्त झाला. असे म्हणतात की त्या रावणाच्या कुळामध्ये मंदोदरीशिवाय दुसऱ्या कोणीही रडायला उरला नव्हता. जे अहंकाराने भरलेले असतात, स्वतःच्या अहंकारासमोर दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचा ते तुच्छ समजतात, त्यांना नुकसान पोहोचवत असतात, एखाद्याचं मन दुखवत असतात किंवा कोणाचे काही नुकसान करतात, जे अत्याचार करतात, पापकर्म करण्यापासून अजिबात घाबरत नाही, स्वतःचे काम करण्यासाठी इतरांचे नुकसान करत असतात, असे लोक त्याच मानवाच्या श्रेणीमध्ये येतात. असे लोक काही वेळासाठी आनंदी तर राहू शकतात, परंतु दीर्घकाळासाठी असे लोक सुखी राहू शकत नाही. ज्या प्रकारे या वृक्षाचा नाश झाला, ज्या प्रकारे मुळासकट हा वृक्ष जमिनीवर खाली पडला, कोणालाही ह्याचा नाश करण्यासाठी हात लावावा लागला नाही, ठीक त्याच प्रकारे त्या पापी मनुष्याचा सुद्धा नाश होत असतो. भगवान भोलेनाथ म्हणू लागले, हे देवी पार्वती, जे देवाचे भक्त असतात, जे धर्माचे पालन करणारे असतात आणि धार्मिक नियमानुसार त्यांचं जीवन जगत असतात, जे कोणालाही दुःख देत नाही, दुसऱ्यांच्या दुःखामुळे दुःखी होत असतात, त्या मनुष्याचा त्या मनुष्याच्या त्या प्राण्यांची मी सदैव काळजी घेत असतो. ज्या प्रकारे जंगलामध्ये अन्य वृक्ष आहेत जे मिळून मिसळून राहत असतात, अशा वृक्षांचे वादळ काहीच नुकसान करू शकत नाही. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.